प्राथमिक आरोग्य केंद्र खेड अंतर्गत इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील वाल्मिकी आश्रमशाळा येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान पगार यांच्या मार्गदर्शनाखाली मानव विकास कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यावेळी बालकांची, गरोदर महिलांची व स्तनदा मातांची आरोग्य तपासणी करण्यात आली. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मुठाळ यांच्या हस्ते साठ गरोदर महिला व अकरा स्तनदा मातांची तपासणी करण्यात आली. इगतपुरी तालुक्यातील खेड प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत टाकेद येथील वाल्मिकी आश्रमशाळा येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान पगार यांच्या मार्गदर्शनाखाली मानव विकास कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यावेळी साठ पैकी नऊ महिलांनी कोविड नाईन्टीनची लस घेतली. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मुठाळ व बालरोगतज्ञ डॉक्टर चेतन ठोंबरे यांनी बालकांची, गरोदर महिलांची व स्तनदा मातांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर भारती फुले, डॉक्टर दीपक घोरपडे यांसह आरोग्य सेविका, सिस्टर आदींसह गरोदर महिला, स्तनदा मातांसह बालक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
मी डॉक्टर माधवी गोरे मुठाळ. आज इथे महर्षी वाल्मिकी आश्रमशाळेमध्ये आम्ही आज मानव विकास च्या अंतर्गत कॅम्प घेतला, मेडिकल कॅम्प. आणि ह्या कॅम्पच्या अंतर्गत आज आम्ही म्हणजे मी साठ प्रेग्नंट म्हणजे गर्भवती स्त्रियांची तपासणी केली. त्याच्याबरोबर बारा स्तनदा मातांची तपासणी आणि उपचार केले. आणि लहान मुलांचे डॉक्टर डॉक्टर साळुंके म्हणून होते, त्यांनी बारा चेतन चेतन ठोंबरे त्यांनी बारा लहान मुलांची तपासणी केली. आणि आज एक विशेष म्हणजे इथे कोविड एकोणावीस किंवा कोविड नाईन्टीनचं लसीकरणही करण्यात आलं. पण इतका चांगला रिस्पॉन्स देत नाहीत, बायका घाबरतात अजूनही वॅक्सिनेशनला. तर फक्त सात गर्भवती मातांनी आणि एका स्तनदा मातांनी आज लसीकरण करून घेतलं आहे ऐच्छिक. तर मला हेच सांगायचं आहे की काही घाबरण्याची गरज नाही आहे. कोणत्याही महिन्यामध्ये म्हणजे प्रेग्नन्सीच्या कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही हे लसीकरण घेऊ शकता, ते पूर्णपणे सुरक्षित आहे. आणि न घाबरता पुढे यावं किंवा त्याचा काही फारसा त्रासही होत नाही, फक्त थोडंसं अंग दुखू शकतं किंवा थोडासा बारीक ताप येऊ शकतो पहिल्या दिवशी. तर मी हेच सांगते की जर तुम्हाला गर्भधारणेमध्ये होणाऱ्या कोविड आणि त्यापासून होणाऱ्या कॉम्प्लिकेशन्सपासून स्वतःला वाचवायचं असेल तर गर्भधारणा झाल्या झाल्या कधीही तुम्ही कोविड नाईन्टीनचं वॅक्सिनेशन घेऊ शकता.
मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भगवान नामदेव पगार, प्राथमिक आरोग्य केंद्र खेड इथं कार्यरत आहे. आणि आज जो आपला मानव विकास अंतर्गत गरोदर माता आणि स्तनदा माता आणि झिरो ते सहा महिन्याची बालकं यांच्या तपासणीचा जो कॅम्प होता, शिबिर होतं, तर या शिबिरामध्ये आज आपण म्हणजे टाकेद येथं गरोदर माता ह्या साठ तपासलेल्या आहेत. ह्या गरोदर माता आणि स्तनदा माता ह्या बारा तपासलेल्या आहेत. ह्या दोन्ही ज्या आहेत त्या स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत आपण तपासून घेतलेल्या आहे. जेणेकरून याच्यामागचा हेतू हा आहे की गरोदरपणामध्ये जर त्या मातेला काही हाय रिस्क असेल, तिचा म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर स्त्रीरोग तज्ज्ञाकडनं तपासून तिला तात्काळ सेवा मिळावी आणि हाय रिस्क कमी होऊन तिचं बाळंतपण सुखरूप व्हावं आणि बाळ आणि आई दोघांची जीवित्वाची हमी मिळावी म्हणून आपण हे मानव विकास अंतर्गत स्तनदा माता आणि गरोदर माता यांची तपासणीही करत असतो. आणि बालरोग तज्ज्ञ जे आहेत तर त्या बालरोग तज्ज्ञांमार्फत आपण सर्व जी बालकं आहेत त्यांची पण तपासणी इथं करतो. आणि त्या बालकांमध्ये जर कोणी सॅमचं बालक असेल, कोणी मॅमचं बालक असेल किंवा अजून दुसरे काही जन्मजात विकृतीचे असतील किंवा काही आजारी बालकं असतील तर त्यांना आपण बालरोग तज्ज्ञांमार्फत सेवा देऊन त्यांच्यावर पण उपचार करतो. आणि मग त्यांना पुढील ज्या जर रेफरन्स सेवा काही लागत असतील, संदर्भ सेवा लागत असतील त्या पण आपण याच्यातनं पूर्तता करतो. मानव विकास अंतर्गत आपण जर बघितलं तर इथे साधारणतः याच्यात आपण आज अजून एक नवीन मोहीम सुरू केलेली आहे की गरोदर माता ज्या आहेत त्यांना आपण कोविडचं सुद्धा लसीकरण आज आपण सुरू केलेलं आहे. आणि कोविड लसीकरण अंतर्गत आज आपण कोविडच्या ज्या माता होत्या त्यांना सात ए एन सी मातांना म्हणजे सात गरोदर माता आणि एक स्तनदा माता यांना सुद्धा आपण कोविडचं लसीकरण दिलेलं आहे. आणि ती एक नवीन सुरुवात आपण आपल्या प्रहा केंद्रामध्ये सुरू केलेलं आहे. आणि या सर्व याच्या मागचा हेतू हाच आहे की स्तनदा, गरोदर आणि झिरो ते सहा बालकं आहेत या सगळ्यांना चांगल्या प्रकारच्या तज्ज्ञांच्या सेवा उपलब्ध व्हाव्या आणि त्याचबरोबर त्या ज्या माता आलेल्या असतात त्यांना आज आपण आहाराची पण सुविधा केलेली असते. आणि यामध्ये या सर्व शिबिरे यशस्वीतेमध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या सर्व आशा, बी एफ, आपल्या उपकेंद्रांच्या A N Ms, M P W आणि सुपरवायझर, सर्वच पी एस सीचे जे कर्मचारी वर्ग आहे त्यांचा सगळ्यांचा याच्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे. आणि म्हणून आपण एवढ्या दुर्गम भागांमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे स्तनदा, गरोदर माता आणि बालकं यांना सेवा दिलेल्या आहेत.